awazkasmadecha. अंत्यविधीची तयारी सुरू असतानाच 19 वर्षीय तरुणाला अचानक खोकला आल्यानं तो जिवंत असल्याचं समोर आले. या तरुणाचं नाव भाऊ सोमा लचके. तो त्र्यंबकेश्वर तालुक्यातील अस्वली हर्ष येथील आहे. सध्या त्याच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. 2 सप्टेंबर रोजी रात्री 10च्या सुमारास भाऊ लचके हा जव्हार रोडवरील सापगाव फाटा परिसरात दुचाकी घसरल्यानं गंभीर जखमी झाला. त्याच्यासोबत असलेला आणखी एक युवक किरकोळ जखमी झाला. नातेवाईकांनी गंभीर अवस्थेत लचकेंना प्रथम त्र्यंबक उपजिल्हा रुग्णालयात नेलं. तिथून त्याला जिल्हा शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र बेड शिल्लक नसल्याचं कारण देत त्याला दाखल करण्यात आलं नाही. यानंतर नाशिकच्या आडगाव येथील डॉक्टर वसंत पवार वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात त्याला दाखल करण्यात आले. उपचार सुरू असतानाच गुरुवारी सकाळी डॉक्टरांनी त्याला ब्रेनडेड घोषित करून नातेवाईकांनी घरी घेऊन जाण्याचा सल्ला दिला. त्यानंतर कुटुंबियांनी त्याला गावी आणलं व अंत्यविधीची तयारी सुरू केली. सायंकाळी तयारी सुरू असतानाच भाऊला अचानक खोकला आला आणि हालचाल झाल्यानं तो जिवंत असल्याचं लक्षात आलं. तात्काळ त्याला नाशिक जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. सध्या त्याच्या मेंदूला गंभीर दुखापत झाल्यानं शस्त्रक्रिया शक्य नाही, मात्र पर्यायी उपचार सुरू आहेत. दरम्यान जिल्हा प्रशासनानं भाऊ लचके ब्रेनडेड नसल्याचा निर्वाळा दिलाय. वैद्यकीय महाविद्यालयातून डिस्चार्ज देताना नेमकं काय कारण सांगितलं गेलं याबाबत माहिती स्पष्ट झालेली नाही. या घटनेमुळे सर्वत्र तीव्र चर्चा रंगली असून सर्वसामान्य गरीब रुग्णांसोबत घडलेला प्रकार हादरवून टाकणारा ठरला आहे.
मी गंगाराम शिदे, त्र्यंबक तालुक्याचा आणि भाऊ लचके हा माझा भाचा, त्याचा ॲक्सिडेंट झाला होता मंगळवारी रात्री 1 वाजता. तिथं आम्ही त्र्यंबक हॉस्पिटलला गेलो, तिथं आम्हाला काही ॲम्ब्युलन्स दिली नाही. तर आम्ही नाशिक सिव्हिलला आलो. तर तिथं आलो तर ते म्हणा बेड अवेलेबल नाही आणि ऑक्सिजन पण नाही. मग इथून आम्ही मेडिकल कॉलेजला गेलो. तिथं गेलो, ते आम्हाला काही घेत नव्हते, ट्रीटमेंट करीत नव्हते. पहिले आम्हाला करून पैसे मागायचे. तिथं 4000 रुपये भरले तेव्हा त्याने घेतले तिथं. मग काल सकाळी 10 वाजता ते म्हणा का मेंदूचा मृत्यू झालाय. ते म्हणा तुम्हाला ठेवायचा तेव्हा नाही तर घरी नेऊ घेऊन जा. तर आम्ही घरी घेऊन गेलो, अंत्यविधीची तयारी केली. ते तिथे गेलो, तो परत श्वास काढायला लागला. तिथून मग परत तिथं सिव्हिलला घेऊन गेले.
Somabhau Lachke, age 19 years, male आहे. हिस्ट्री ऑफ RTA, त्याचं 3 तारखेला त्र्यंबकेश्वरजवळ ॲक्सिडेंट झालेलं होतं. तो इनिशियली प्रायव्हेट हॉस्पिटलला ॲडमिट होता. त्याच्यानंतर काल आमच्याकडे रात्री 9:30च्या सुमारास आला आणि he was admitted with head injury आणि फ्रॅक्चर मॅन्डिबल आहे. राईट नाव तो सिरियस आहे, पण त्याला diffuse axonal injury plus mandible fracture असे हेड इंजुरीच्या अंडर आम्ही त्यांना ट्रीटमेंट करतो आहोत. त्याची परिस्थिती आता सध्या क्रिटिकलच आहे, पण व्हेंटिलेटरवर he is maintaining.
पण ब्रेन आहे का सध्या?
सध्या तरी डिफ्युजल ॲक्झॉनल इंजुरी आहे, ब्रेन डेड नाही.
म्हणजे.